नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वस्थ पशु या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी सगळ्यांचे हार्दिक स्वागत करतो. आणि सगळ्यात अगोदर मी माझा परिचय देतो. मी doctor Shailesh Lokhande, M V S C medicine. तर पशुचे उपचार करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे रोगाचे निदान. जर आपण रोगाचे निदान योग्य प्रकारे केले तर पशुचे उपचार करायला काही जास्त आपल्याला मेहनत घ्यावी लागत नाही. पशुचे उपचार करणे खूप सोपी गोष्ट आहे. सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात अवघड गोष्ट आहे ती म्हणजे पशुचे निदान करणे. तर मी आपला जास्त वेळ न घेता आपल्याला एक केस दाखवणार आहे, तर ती आपण बघूया. तर हे जे गाईचे वासरू आपण बघत आहात हे जवळपास एक महिन्याचे वासरू आहे आणि याचे जे नी जॉईंट असते म्हणजे समोरच्या पायाचा ज्याला आपण घुटना म्हणतो तिथे त्याला खूप जास्त प्रमाणात स्वेलिंग आलेली आहे, म्हणजे सूज आलेली आहे. आपण पाहू शकता की त्याच्या घुटण्यावर स्वेलिंग आलेली आहे, नी जॉईंटवर स्वेलिंग आलेली आहे आणि वासराला चालण्याला खूप त्रास होत आहे. तर अगोदर ओनरला वाटत होतं की त्याला कुणीतरी दगड किंवा काठी मारल्यामुळे त्याच्या हाडाला इजा झाली किंवा हाड मोडले आणि त्यामुळे वासरू जे आहे ते चालू शकत नाही आहे. पण ज्यानंतर जेव्हा आम्ही तिथे पाहायला गेलो तर त्यावेळेस असं लक्षात आलं की हे आर्थरायटिस आहे. आणि आर्थरायटिस म्हणजे जे जॉईंटमध्ये पेन होत असते, जॉईंटवर जे स्वेलिंग येते त्याला आपण आर्थरायटिस म्हणतो. तर आर्थरायटिस कशामुळे होतो? तर ज्या वेळेस वासरू जन्माला येते तर त्याची जी नाळ असते त्याची जर आपण व्यवस्थित काळजी घेतली नाही, त्याला आयोडीन वगैरे लावलं नाही आणि ते मातीत भरल्या गेली किंवा मातीमुळे तिथे जंतूचा संसर्ग होतो, म्हणजे ज्याला आपण बॅक्टेरिया म्हणतो, तर बॅक्टेरियाचा संसर्ग होतो. मातीत भरपूर प्रकारचे बॅक्टेरिया असतात, तर त्या नाळेतून ते इन्फेक्शन आतमध्ये जाते आणि ते कधी कधी सगळ्या घुटण्यात म्हणजे सगळे जेवढे त्याचे जॉईंट असतात त्या सगळ्या जॉईंटवर सुद्धा स्वेलिंग येऊ शकते आणि त्याची जी नाळ असते ज्याला आपण नेवल म्हणतो तर तिथे सुद्धा पस भरू शकतो, त्याची लघवी सुद्धा बंद होऊ शकते, त्याला युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन होऊ शकते, इन्फेक्शन आतमध्ये जाऊन किडण्यापर्यंत सुद्धा जाऊ शकते.
तर या वासराला चालण्याला खूप त्रास होत होता. आपण व्हिडिओमध्ये बघितले की वासरू जमिनीवर पाय ठेवू शकत नव्हतं. तर आपण आता त्याला आयोडीनने त्याचा जो जॉईंट आहे सुजलेला, तर त्याला आपण स्वच्छ करत आहोत, म्हणजे तिथे कोणतेही बॅक्टेरिया वगैरे राहू नये, जे की निडल टोचता वेळेस आतमध्ये पुन्हा जाऊन त्याला आणखी दुसरे इन्फेक्शन होऊ शकते. त्याच्यामुळे आपण त्याला तिथे अगोदर आयोडीनने चांगल्या प्रकारे स्वच्छ केले. आता अठरा गॉजची निडल घेऊन आपण त्याला तिथे इन्सर्ट करत आहोत, म्हणजे त्याच्यामध्ये जे पस किंवा पाणी भरलेलं आहे ते पाणी आपल्याला बाहेर काढायचं आहे, म्हणजे त्याची जी सुजन आहे, जी सूज आलेली आहे ती सूज कमी होईल आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याचा औषधोपचार करायचा आहे. तर अगोदर सगळ्यात आपण त्याच्या जे जॉईंटमध्ये पाणी भरलेले आहे ते पाणी काढण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आता पाणी काढून झाल्याच्या नंतर आपल्याला तिथे आपण बघू शकता त्याच्या जो जॉईंट आहे त्या जॉईंटमधून जे पस सारखा पदार्थ बाहेर येत आहे. तर आपण आता त्याला इंट्रा आर्टिक्युलर इंजेक्शन लावण्याचा प्रयत्न करत आहोत. वासरू थोडे जास्त ॲक्टिव्ह आहे, त्याच्यामुळे ते आपल्याला निडल टोचू देत नाही आहे. तर आता याला आपण इंट्रा आर्टिक्युलर इंजेक्शन लावणार आहोत. इंट्रा आर्टिक्युलर इंजेक्शनमध्ये त्याच्या जॉईंटमध्ये आपल्याला औषध सोडायचे आहे. तर आपण त्याच्यामध्ये कोणते इंजेक्शन सोडणार आहोत हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या अगोदर आपण त्याच्या जे जॉईंटमध्ये पस भरलेला आहे, कारण ती स्वेलिंग आपण दाबून बघितल्याच्या नंतर नरम लागत आहे, म्हणजे त्याच्यामध्ये पस किंवा पाणी भरलेले आहे. तर आपण याला इंट्रामस्क्युलर इंजेक्शनमध्ये सेफ्टिओफर जे इंजेक्शन येते, जे की आपण स्क्रीनवर पाहू शकता, तर सेफ्टिओफर इंजेक्शन प्लस सोबतच त्याच्यात आपण डेक्सोना घेतलेला आहे अर्धा एम एल आणि त्याच्या जॉईंटमध्ये आपण सोडलेलं आहे. आणि सोबत आपण दुसरी जे पेन किलर लावलेले आहे त्याला, ते म्हणजे फ्लुनिक्झिन मेग्लुमाइन, जसे की आपण स्क्रीनवर पाहू शकता. तर फ्लुनिक्झिन मेग्लुमाइन आपण त्याला दोन एम एल इंट्रामस्क्युलर लावलेले आहे. फ्लुनिक्झिन मेग्लुमाइनचा जो डोज असतो तो one point one to two point two M G per K G body weight या हिशोबानं आपण त्याला लावतो.
तर आपण डेक्झोना आणि सेफ्टिओफर हे दोन इंजेक्शन एकत्र मिसळून त्याच्या जॉईंटमध्ये सोडलेले आहे. फ्लुनिक्झिन मेग्लुमाइन इंट्रामस्क्युलर दिलेले आहे आणि हा दुसऱ्या दिवसचा आपण व्हिडिओ बघू शकता. दुसऱ्याच दिवशी वासराला पूर्णपणे आराम पडलेला आहे. वासरू बिलकुल न लंगडता चालत आहे आणि एकदम वासरू जे आहे स्वस्थ झालेले आहे. तर हे आपण पाहू शकता. हा फक्त दुसऱ्या दिवसचाच व्हिडिओ, म्हणजे एका दिवसामध्ये वासराला पूर्णपणे शंभर टक्के आराम मिळालेला आहे. तर अशा प्रकारे आपण योग्य वेळेवर योग्य निदान करून योग्य उपचार जर केले तर पशुला आपण जास्त त्रास न होता कमीत कमी वेळात आणि कमीत कमी खर्चात त्याला एकदम ठीक करू शकतो. हे या व्हिडिओवरून आपल्याला समजलेच असेल. जर माझा व्हिडिओ आपल्याला आवडला, या व्हिडिओचा तुम्हाला फील्डमध्ये प्रॅक्टिस करताना जर फायदा होत असेल असे तुम्हाला जर वाटत असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.